Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी parthesh namjoshi आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबण्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आधीचे व्हिडिओही आपल्याला पाहता येतील, जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल. मासिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये मागील भागामध्ये आपण वृश्चिक लग्नाविषयी माहिती घेतली. या भागामध्ये आपण धनु, जे गुरुचं लग्न आहे, जी गुरुची राशी आहे, त्याविषयी माहिती घेऊ की ज्या जातकांचे लग्न धनु आहे, म्हणजेच कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये नऊ हा आकडा येत आहे, ती नववी राशी म्हणजेच धनु आहे, त्या जातकांना पुढील एक महिन्यामध्ये काय फळ प्राप्त होईल. तर ज्यांचे धनु लग्न आहे अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये दिनांक दोन मे पर्यंत गुरु या ग्रहाचे गोचर भ्रमण राहणार आहे. म्हणजेच गुरुच्या भ्रमणामुळे जे धनु लग्नाचे जातक उच्च शिक्षण घेत आहेत, स्पर्धा परीक्षा देत आहेत, जी उच्च शिक्षणाची आहे, त्यांना त्या तारखेपर्यंत निश्चितपणे यशाची प्राप्ती होणार आहे. पुढील एक वर्ष दोन मे नंतर गुरु हा ग्रह त्यांच्या षष्ठ स्थानातूनच जाणार आहे. तर त्या कालावधीमध्ये सुद्धा धनु लग्नाच्या जातकांना निश्चितपणे स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्ती होईल. पुढील दीड वर्ष कमीत कमी धनु लग्नाच्या जातकांनी गुरुग्रहाचा जप करावा. गुरुग्रहाचा जप हा त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश उत्तम प्रकारे प्राप्त करून देण्यासाठी सहाय्यकच होईल आणि तो त्यांची स्मरणशक्ती आणि बुद्धी याच्यातही सहाय्यक होईल. गुरुचा बीजमंत्र आहे गुम गुरवे नमः अथवा ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरवे नमः. या मंत्राचा जप किमान पाच माळा रोज धनु लग्नाच्या जातकांनी निश्चित करावा. जे धनु लग्नाचे जातक हे सायंटिस्ट आहेत अथवा मेडिकल फील्डमध्ये आहेत अशांनाही करिअरच्या नवीन संधी येतील, कारण शनी हा ग्रह पुढील एक वर्ष पराक्रम स्थानामध्ये तृतीय स्थानातून जाणार आहे, जे अष्टमाचा अष्टम स्थान आहे. त्यानंतर राहूसारखा बलशाली ग्रह हा राशीच्या चतुर्थ स्थानातून म्हणजे धनुलग्नाच्या चतुर्थ स्थानातून जाणार आहे आणि दशमातून केतू जाणार आहे. जे धनुलग्नाचे जातक हे टेक्निकल फील्डमध्ये आहेत अथवा टेक्निकल फील्डशी संबंधित व्यवसाय करत आहेत त्यांना कार्यक्षेत्रामध्ये बदल होताना दिसून येतील आणि उतार चढाव दिसतील, कारण केतू दशमामध्ये आहे आणि राहू चतुर्थात आहे. कार्यक्षेत्रासाठी त्यांना लांब जाण्याची वेळ येऊ शकते आणि स्व जन्मभूमीपासून अथवा जिथे चालू व्यवसाय तिथून लांब म्हणजे विदेशामध्ये जाऊन व्यवसाय प्रस्थापित करणे, व्यवसायाचा विस्तार करणे अशा संधी येतील. फक्त केतू या ग्रहाची प्रसन्नता प्राप्त करून घेण्यासाठी धनुलग्नाच्या जातकांनी गणपतीची आराधना गुरुच्या जपाबरोबर करावी. गं गणपतये नमः, गं गणपतये नमः या मंत्राचा जप प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक बुधवारी एक एक माळ करावा आणि प्रत्येक मंगळवारी, बुधवारी आणि संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश दर्शन करून गणपतीला मोदक तसेच गणपतीला दुर्वा आणि गुळ खोबरं याचा नैवेद्य दाखवावा आणि गणपतीची प्रसन्नता प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून दशमातून जाणारा पुढील सव्वा वर्षाचा केतू हा कार्यक्षेत्रामध्ये अडचण देणार नाही. अथवा केतूची दुसरी देवता आहे ती म्हणजे रुद्र, तर भगवान भोलेनाथांना काळे तीळ पाण्यामध्ये टाकून प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी काळे तीळ पाण्यातून वाहून जो पिंडीवरती नाग असतो त्याच्यावरही पाणी व्हावे, जेणेकरून केतू आणि राहू यांची पीडा शमेल आणि त्यांची अनुकूलता प्राप्त होईल.
धनु लग्नाच्या जातकांनी माता म्हणजेच आई यांच्या स्वास्थ्याविषयी विशेष लक्ष द्यावे आणि घरामध्ये त्यांनी शांतता राहण्यासाठी आठवड्यातून एक दिवस म्हणजेच शनिवारी खडे मीठ पाण्यामध्ये टाकून आणि गोमूत्र टाकून संपूर्ण घर हे त्या गोष्टींनी धुवावे, जेणेकरून वास्तूमध्ये निगेटिव्हिटी जाईल आणि वास्तूमध्ये एक प्रफुल्लता म्हणजेच चैतन्य निर्माण होईल आणि जेणेकरून ते तुमच्या प्रगतीसाठी सहाय्यक होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.